केस गळतात, वाढत नाहीत, केस तुटतात आणि खूप फ्रीजी झालेले आहेत, अजिबात मॅनेजेबल नाहीत, मग काय करायचं? हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. कशा आहात सगळे? मी मस्त आणि मजेत आहे. तर बघा, केसांच्या वाढीसाठी आणि केस गळू नयेत किंवा केस आपले एकदम मॅनेजेबल व्हावेत याच्यासाठी आपण हेअर केअर रुटीन एक फॉलो करतो. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात आणि सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअरच करते. पण असा एक हेअर मास्क आपण बघणार आहोत की ज्याच्यामुळे बरेच जे प्रॉब्लेम आहेत की नाही तर ते असे कवर होतील. फक्त एखादाच हेअर मास्क लावून जर आपल्या सगळ्या समस्या दूर होणार असतील ना तर असं काय करायचं, मग त्याच्यासाठी कोणत्या वस्तू घ्यायच्या आहेत किंवा कोणत्या प्रॉब्लेमसाठी आणखीन आपण कोणत्या वस्तू ॲड करू शकतो किंवा स्किप करू शकतो, सगळ्या गोष्टी आपण डिटेलमध्ये बघूयात. तर बघा, जवस आपल्या केसांसाठी आणि आपल्या हेल्थसाठी त्यासोबतच आपल्या स्किनसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, जवसामध्ये असलेल्या ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स, त्यासोबतच व्हिटॅमिन ई, व्हिटॅमिन बी आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रोटीन, या सगळ्याच गोष्टींमुळे केस आपले हेल्दी व्हायला खूप जास्त मदत करतात. त्यासोबतच ज्यांचे कर्ली हेअर असतील ना तर त्यांनासुद्धा ते मॅनेज करायला मदत होते. आणि हे एकदम नॅचरल जेल असल्यामुळे आपल्या बघा केसांना नॅचरली कंडिशनिंग करण्याचं, सॉफ्ट आणि सिल्की करण्याचं काम करतं. त्यासोबतच आपलं स्कॅल्पसुद्धा क्लीन एकदम सूद होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले केस खूप सॉफ्ट होतात, तुटत नाहीत आणि फ्रीज फ्री होतात. या सगळ्याच बेनिफिट्समुळे जवसाचं जेल आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे. चेहऱ्यालासुद्धा हे लावलं जातं कारण की आपलं जे स्किन टाईटनिंगसाठी आणि एकदम ब्राईटनिंगसाठी याचा वापर केला जातो. तर बघा, हे फक्त आणि फक्त जवसाचं जेल लो फ्लेमवरती करायचं आहे. एक 5 ते 10 मिनिट जातात, पण एकदम मस्त असं जेल मिळतं. आता बघा, हे फक्त आणि फक्त जवसाचं जेल आहे आणि जवस सगळ्यांनाच उपलब्ध होतात. यालाच फ्लॅक्सीड म्हणतात किंवा अळशीसुद्धा म्हणतात काही ठिकाणी हिंदीमध्ये वगैरे. तर बघा, हे थंड होऊ द्यायचं आणि सगळ्यात महत्त्वाचं, अजून ज्यांचे केस खूप जास्त प्रमाणात ड्राय आहेत किंवा खूप जास्त गळतात आणि अजिबातच दाट नाही, तर त्यांनी की नाही हेच जवस बनवताना, जवसाचं जेल बनवताना म्हणजे थोडेसे मेथी दाणे टाकायचे. याच्यामुळे काय होतं की हे जेल अजून हेल्दी बनतं आणि खूप जास्त प्रमाणात केस सॉफ्ट होतात नॅचरली. तर बघा, जर तुमचं हेअरफॉल होत नसेल ना तर फक्त जवसाचं जेल केलं तरी चालेल. आता या जेलमध्ये आपल्याला कोणत्या वस्तू ॲड करायच्या आहेत आणि कुणी कोणत्या वस्तू ॲड करायच्या म्हणजे काही प्रॉब्लेमसाठी असं. तर बघा, इकडे मी 2 चमचे ॲलोवेरा जेल घेतलेला आहे रेडीमेड आणि 1 ते 1.5 चमचा मी जास्वंदीच्या फुलाची पावडर टाकलेली आहे. बघा, ज्यांच्याकडे जास्वंदीची फुलंच उपलब्ध नाहीत त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. आणि पावडर कशी करायची ते सुद्धा मी सांगितलेलंच आहे. तर घरीच बनवलेली पावडर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिटॅमिन ईची एक कॅप्सूल टाकलेली आहे आणि ऑलिव्ह ऑइल टाकलेलं आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. हे छान असं चमच्याने मिक्स होत नाही, कारण की जे जेल असतं ना ते एकदम आपण ज्यावेळेस अंड फेटतो की नाही तसंच फील येतं आणि कोणतीही पावडर याच्यामध्ये पटकन मिक्स होत नाही. तर तुम्ही ह्याला मिक्सरमध्ये टाकूनसुद्धा मिक्स करू शकता किंवा डायरेक्ट असं हाताने मिक्स केलं तरी चालेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर हे तुम्हाला करायचंच नसेल ना तर ज्यावेळेस तुम्ही जवस उकळता ना त्यावेळेसच त्याच्यात तुम्ही ही पावडर टाका, त्याच्यामुळे चांगलं ती उकळून पण येईल आणि असं मिक्स करायची गरज पडणार. म्हणजे कसंही करू शकता तुम्ही, सोपं तुम्हाला जसं वाटेल तसं. तर हे चांगलं मिक्स झालेलं आहे. तर बघा मी काय म्हटलं की ज्यावेळेस केस गळती होते ना त्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये मेथीदाणेसुद्धा ॲड करू शकता उकळताना, कढीपत्तासुद्धा ॲड करू शकता, त्याने सुद्धा केस गळती थांबते त्वरित. आणि खूप महत्त्वाचं आहे की बघा काही जणांचे केस ना थोडेसे रफ असतात नॅचरलीच. बघा काही जणांचे केस असे सिल्की असतात आणि काही जणांचे असे दिसायला लांबून जरी असे सॉफ्ट दिसले ना तर थोडेसे रफ असतात. त्यांनी स्पेशली हे जेल कंटिन्युअस तुम्हाला हे वापरायचं आहे. आणि जरी फरक जाणवत असला की नाही आणि थोडासा कमी जाणवला की नाही तर याच्यामध्ये थोडंसं दही ॲड करायचं. एक 2 ते 3 चमचे याच्यामध्ये तुम्हाला दही ॲड करायचं आहे. किंवा मेथी दाणे सुरुवातीला जर तुम्ही नाही उकळले तर मेथी दाणे वाटून त्याची थोडी जी पेस्ट असते ना ती मिक्स करायची. बघा दही किंवा मेथीदाण्याची पेस्ट. फुलांची पावडर तर आपण टाकलेलीच आहे आणि फुलं सगळ्यांना उपलब्ध होत नाहीत, त्याच्यासाठी हा मार्ग आहे. तर हे तुम्ही असं करा आणि कितीही तुमचे ड्राय हेअर असतील आणि कितीही तुमचे फ्रीजी हेअर असतील ना तर याच्या कंटिन्युअस वापरामुळे बघा तुमचे केस नॅचरली कंडिशनिंग होतील त्यांना आणि एकदम नॅचरली सिल्के होतात, खूप स्मूथ व्हायला मदत होते. तुम्ही बघा दरवेळेस कंडिशनर लावा, तात्पुरते केस तुमचे चांगले होतील पण कंडिशनरचे साईड इफेक्टसुद्धा खूप जास्त आहेत. त्याच्यामुळे नॅचरली तुम्हाला जर काय करायचं असेल ना तर हे जवसाचं जेल तुम्ही अशा प्रकारे करू शकता. अजून याच्यात तुम्ही ॲलोवेरा जेल मी रेडीमेड जे टाकलेलं आहे ते तुम्ही फ्रेश वापरू शकता आणि तुमच्याकडे काही वस्तू नसतील ना तर त्या तुम्ही स्किप करू शकता. जेवढं मी हे वापरलेलं आहे की नाही एवढंच तुम्हाला करायचं आहे. खूप छान रिझल्ट्स आहेत त्याचे आणि खूप छान केस होतात, सुंदर होतात. 1 तास केसांना ठेवायचं किंवा अर्धा ते पाऊण तास ठेवलं ना तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर पूर्ण अगोदर पाण्याने हेअर वॉश करायचा, त्याच्यानंतर तुम्ही कोणताही शॅम्पू वापरा पण तो पाण्यामध्ये डायल्यूट करूनच शॅम्पू वापरायचा आहे आणि केस धुवायचे आहेत. त्याच्यानंतर नॅचरली केस सुकू द्यायचे, छान बन वगैरे बांधायचा, बाहेर जाताना स्कार्फ वगैरे बांधायचं. म्हणजे खूप हवेमध्ये उन्हात जाताना किंवा असं खूप जास्त प्रमाणात केस मोकळे सोडायचे नाहीत. आणि त्याच्यानंतर खूप सुंदर केस राहतात, कारण की बघा आपण जेवढं हेल्दी खातो, केसांचं हेअर केअर करतो ना, त्याचसोबत केस जपायचं सुद्धा असतं आपल्याला आणि या सगळ्याच गोष्टी करायच्या आहेत. तर केस धुण्यापूर्वी चांगलं ऑइलिंग आणि हा हेअर मास्क जर तुम्ही लावला तर तुमचे सुद्धा केस नक्की सुंदर होतील. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.